मित्रांनो, आपण आजच्या भागात पाहिलं की राकेशने अंजलीवर जीव घेणा हल्ला केला आणि तो हल्ला झाल्यामुळे बिचारी अंजली आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. परंतु अहो, तिचा जीव कोणी वाचवलाय? तिचा जीव वाचवलाय ईश्वरीने. आणि आता बिचारी अंजली हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तिच्या शेजारी ईश्वरी झोपलेली आहे आणि अर्णव आता तिथे येऊन आता बोलत आहे की ईश्वरी, मिस इंदोर, तू माझ्या बहिणीचा जीव वाचवला त्यासाठी thank you. पण अगं तू आहेस कोण? तू माझ्या लाईफमध्ये येऊन मला एवढं दुःख दिलंस, माझ्यापासून गोष्टी लपवल्या आणि दुसरीकडे तू माझ्या बहिणीची मदत करते, तिचा जीव वाचवते. नेमकं तू कोण आहेस? तू का आलीस माझ्या आयुष्यात? मला काहीच कळत नाहीये. आणि ईश्वरी डचकून जागी होते आणि ती बोलते की सर, अहो मी तुमच्या म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारलाय त्याच्यासुद्धा मी आहे, म्हणजे तुमच्या प्रश्नात सुद्धा मी आहे. मग आता तुम्हीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर शोधा की मी तुमच्या लाईफमध्ये का आहे आणि मी तुमच्या लाईफमध्ये असल्याचा काय फायदा आहे. अहो, माझ्या मनात काहीच कसलाच वाईट हेतू नाही आहे. तुमचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे आणि तो गैरसमज मी नक्कीच दूर करेल. परंतु आता सध्या पहिलं अंजलीताईंचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता ईश्वरीने अंजलीचा जीव तर वाचवलेला आहे, परंतु अर्णवचा गैरसमज कधी दूर होणार? काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.